नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपणा सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आपल्या बागेमध्ये फिरता फिरता काही खास मैत्रिणींसोबत आज अशा गप्पा मारणार आहोत. तर चला, आपल्या बागेमध्ये फिरता फिरता आपण काही गप्पा देखील मारूया. तर बऱ्याचशा मैत्रिणी ह्या माझ्या व्हिडिओ बघत असतील, काही वयाने लहान असतील, काही वयाने मोठ्या असतील, पण स्त्री मन हे खूप वेगळं असतं आणि स्त्रियांचं जे भावविश्व असतं ते अगदी वेगळं असतं. लहानपणापासून आपल्याला खूप सगळ्या आवडीनिवडी असतात, एक एक करत करत मागे सुटत जाते आणि आपण आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये, जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली असं स्वतःला वेळ न देता आपलं आयुष्य हे आता 40च्या पुढे, 30च्या पुढे असं होऊन जातं. तर मला वाटतं प्रत्येकाने या गोष्टीवर विचार करायला हवा. पहा, आता निसर्गाचंच इथं पाहू शकता तुम्ही, किती रूपं बदलतात निसर्गाचे देखील. तसंच आपल्याही जीवनाचे टप्पे आपण हळूहळू बदलले पाहिजेत. आता आपण 40शी पार केली. आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर आपण आपल्या जबाबदाऱ्या जवळपास पूर्ण केलेल्या आहेत. काही चुकत चुकत केल्या, काही शिकत शिकत केल्या, पण त्यातून देखील आपण बरंच काही शिकलेलो आहे असं मला वाटतं. त्यासाठी आता आपण आपल्या स्वतःसाठी थोडा वेळ द्यायला शिकलं पाहिजे असे. काही मैत्रिणींची मुलं मोठी झालेली असतील, काहींची मुलं बाहेर शिकायला गेलेली असतील, कामानिमित्त बाहेर गेलेली असतील आणि मग आपण हळूहळू एकटं पडत जातो. कामानिमित्त मुलं बाहेर पडतात, मिस्टरांना देखील काम असतं आणि आता आपल्या घरातली कामं देखील आपली लहान मुलं नसल्यामुळं कमी झालेली असतात. ठराविक कामं ठराविक वेळेत पूर्ण होत जातात आणि बराचसा वेळ आपल्याकडे उरतो आणि मग आपण अनेक प्रकारचे विचार करत राहतो, एकटेपणा वाढतो आणि मग त्यामुळे काय होतं, शुगर, डायबिटीज, वेगवेगळ्या प्रकारच्या अशा आपल्याला मानसिक त्रास जाणवायला लागतो. कधीकधी एकटेपणा खूप जाणवतो, कारण आपण एकटेच असतो. ठराविक कालावधीसाठी घरात माणसे असतात, परंतु प्रत्येकाला खूप असं काम असतं, त्यामुळं मग प्रत्येकजण आपल्यासोबत बसेलच उठेलच असं नाही सांगता येत. पण त्यावेळेस जर आपण स्वतःला आपल्या स्वतःच्या छंदांमध्ये गुंतवून घेतलं, स्वतःसाठी वेळ दिला, आपल्याला काय आवडतं याचे आत्मपरीक्षण केलं, तर आपण नक्कीच थोडासा आपल्या आयुष्यामध्ये बदल करू शकतो असं मला वाटतं. तर त्यासंबंधीच आता आपण बोलणार आहोत. म्हणून मी आजपासून याच विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पहा, आता दिवस मावळतीकडे चालला आहे आणि किती हे सुंदर रंग आता आपण निसर्गात पाहिले. असेच निसर्गाचे रंग आपण आपल्या आयुष्यात देखील रंगवू शकतो.
त्यासाठी मला असे वाटते, आपण आपल्यासाठी काही वेळ काढला पाहिजे आणि फक्त इतरांचा विचार न करता थोडा स्वतःचा देखील विचार केला पाहिजे. जे काही आपले छंद असतील उरलेले, त्यात आपण हळूहळू एक एक पूर्ण करायला शिकलं पाहिजे. वाचायला आवडत असेल तर वाचलं पाहिजे. फिरायला आवडत असेल तर थोडा वेळ काढून फिरलं पाहिजे. मैत्रिणी असतील तर मैत्रिणींसोबत गप्पा मारल्या पाहिजेत, त्यांच्यासोबत गेलं पाहिजे, एकमेकींसाठी वेळ दिला पाहिजे. त्यामुळं काय होईल की आपण आपला एकटेपणा दूर करू शकतो. फक्त दवाखान्याच्या गोळ्या खाण्यापेक्षा किंवा दुःखी राहण्यापेक्षा स्वतःसाठी जगायला शिका. जीवन खूप सुंदर आहे. त्याच्या वेगवेगळ्या तऱ्हा आहेत, त्याचे वेगवेगळे रंग आहेत आणि या रंगछटा आपण अनुभवल्या पाहिजेत. किती आयुष्य आपलं सरलेलं आहे याकडे मागे वळून न बघता आता किती उरलं आहे. माझ्या बऱ्याच मैत्रिणी अगदी या वयात देखील सगळी कामं करण्यासाठी अगदी सक्षम असतात, पण कोण काय म्हणेल या गोष्टीचा विचार करता करताच त्या अगदी कुंठित होऊन जातात. म्हणून चाळीशीवर बोलू काही हे 45शी ओलांडली की मेनोपॉजची सुरुवात होते आणि मग बरेच काही प्रश्न आपल्याला पडू लागतात. हे असं का, हे तसं का, विचारचक्रांमध्ये आपण गुंतत जातो आणि एकटेपणा जास्त वाढतो आणि त्यामुळे आपले बरेचसे त्रास वाढत जातात. म्हणून आपण चाळीशीवर बोलू काही हा विषय घेतलेला आहे. तुम्हाला जे प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपण मैत्रिणी होऊन एकमेकींसोबत बोलू शकतो, चर्चा करू शकतो. हे जीवन सुंदर आहे.